नमस्कार मित्रांनो, D I share मार्केटमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण पाहूया की शेअर मार्केट ट्रेडिंग मधून मिळणारं जे Profit आहे ते Profit आणि आपण आपली जी अमाऊंट आहे, आपली जी रक्कम आहे ती इतर ठिकाणी जेव्हा आपण गुंतवणूक करतोय आणि तिथून मिळणारं Profit किंवा व्याज हे किती मिळतं याच्यातला फरक पाहूया आपण. तर आता सर्वात प्रथम की आपण बँकांचं उदाहरण घेऊया की बँकेमध्ये जर आपण सेव्हिंग अकाउंट आहे आपलं आणि त्या अकाउंटमध्ये आपले काही पैसे आहेत तर बँक आपल्याला किती त्याच्यावर परतावा देते किंवा किती रिटर्न देते. तर पाहूया की बँक अडीच टक्क्यापासून म्हणजे दोन पॉईंट पन्नास ते आठ टक्क्यापर्यंत आपल्याला बँक व्याज देऊ शकते. तर आता विचार करा की आपण दोन अडीच टक्के नाही घेतलं, आठ टक्के नाही घेतलं, आपण सहा टक्के पकडूया की सहा टक्के आपल्याला जर बँक व्याज देत असेल तर याचा अर्थ काय की शंभर रुपयाला सहा रुपये वर्षभरासाठी. हा, हे एका वर्षाचं मी सांगतोय तुम्हाला की वर्षभरात जर आपण शंभर रुपये बँकेत ठेवतोय तर बँक आपल्याला त्याच्यावर सहा रुपये देऊ शकते, म्हणजे अडीच रुपये देऊ शकते, तीन रुपये देऊ शकते, चार रुपये देऊ शकते, कितीही. ते प्रत्येक बँकांचे वेगवेगळे रेट आहेत. त्यामध्ये पब्लिक सेक्टरच्या बँका आहेत आणि प्रायव्हेट सेक्टरच्या बँका आहेत. तर आता पाहूया आपण की एक सहा सहा टक्के पकडूया तर शंभराला सहा, एक हजाराला साठ रुपये मिळतील, दहा हजार रुपयाला सहाशे रुपये मिळतील आणि एक लाख रुपयाला सहा सहा हजार रुपये मिळतील. म्हणजे जर लाख रुपये आपल्याकडे आहेत, एक लाख रुपये आहेत तर आपण सहा टक्के पकडलं तरी पण वर्षभरात आपल्याला त्याच्यावर फक्त सहा हजार रुपये व्याज मिळणार आहे. आता कधी कधी काय होतं की लोक काय करतात की सेव्हिंग अकाउंट नाही, आपण एफ डी करूया, म्हणजे फिक्स डिपॉझिट. हे एफ डी फिक्स डिपॉझिट जे जेव्हा कर केलं जातं तर तेव्हा काय होतं की आपल्याला सात टक्के, साडेसात टक्के किंवा आठ टक्के एवढं आपल्याला त्याच्यावर परतावा मिळतो. आता जर आपण एफ डी केलं तर आठ टक्के पकडूया, शंभराला आठ, हजार रुपयाला ऐंशी होतील, दहा हजाराला आठशे होतील आणि एक लाख रुपयाला आठ हजार रुपये होतील. जर एफ डी केलं तर आपल्याला हे जास्तीत जास्त मी पकडलं तेवढे कधी कधी नाही मिळत, त्याच्यापेक्षा कमी पण असतात, पण आपण आठ टक्के पकडलं. आता आणखी लोक तो पर्याय सोडून म्युच्युअल फंडकडं जायला लागले. म्युच्युअल फंड एम एफ हे पाहू शक पाहू शकता तुम्ही, एम एफ म्युच्युअल फंड. आता म्युच्युअल फंडमध्ये जेव्हा काही लोक इन्व्हेस्ट करतात तर त्यांना बँकेपेक्षा जास्त थोडासा जास्त परतावा मिळतो, म्हणजे जास्त रिटर्न मिळतं.
तर मग ते रिटर्न मिळावं, जास्त पैसे मिळावे, प्रत्येकाला वाटतं की बाबा मी जी इन्व्हेस्ट करतोय किंवा मी माझे जे पैसे ठेवतोय, माझं कॅपिटल ठेवतोय, त्यावर मला जास्तीत जास्त पैसे रिटर्न मिळावे. आणि म्हणून म्युच्युअल फंड काय, तर म्युच्युअल फंडमध्ये आपल्याला पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत रिटर्न मिळू शकतं. आठ टक्क्यापासून तर पंधरा वीस टक्क्यापर्यंत रिटर्न मिळू शकतं. आपण पंधरा टक्के पकडलं तर जर पंधरा टक्के पकडलं तर शंभर रुपयाला पंधरा रुपये, एक हजार रुपयाला दीडशे रुपये, दहा हजार रुपयाला पंधराशे रुपये आणि एक लाख रुपयावर आपल्याला पंधरा हजार रुपये एवढा परतावा मिळू शकतो. या म्युच्युअल फंडचं पकडलं. आता म्युच्युअल फंड म्हणजे काय ते सांगतो तुम्हाला की म्युच्युअल फंड म्हणजे अशा काही कंपन्या आहेत की ज्या आपण जी रक्कम त्यांच्याकडे सोपवतोय, म्युच्युअल फंडमध्ये जी रक्कम आपण ठेवतोय ती रक्कम उचलून ते काय करतात, ट्रेडिंग करतात. काय करतात, ट्रेडिंग करतात. कारण त्यांच्याकडे ते मास्टर माइंड लोक असतात की जी फक्त ट्रेडिंगच करणार आणि त्या ट्रेडिंग ट्रेडिंगमधून जो नफा मिळवला जातो त्या नफ्यातून आपल्याला जो परतावा मिळतोय तो एवढा, म्हणजे आपल्याला जे रिटर्न मिळतं ते एवढं, बाकी कितीही नफा मिळू देत ते त्यांचं असतं, कारण ती त्यांची मेहनत आहे आणि आपल्याला हा जो परतावा दिला जातो तो अशा पद्धतीने असतो. मग तो आठ टक्के असेल, दहा टक्के असेल, बारा टक्के असेल, पंधरा टक्के असेल, वीस टक्के असेल किंवा कधी कधी त्याच्यापेक्षा कमी पण असतो. तर हे अशा पद्धतीचं आहे. आता आपण ट्रेडिंगमध्ये शेअर मार्केट ट्रेडिंग किंवा फॉरेक्स मार्केट ट्रेडिंग याच्यामध्ये पाहूया की याच्यामध्ये किती परतावा मिळू शकतो आपल्याला. आता मोठे जे ट्रेडर आहेत की नाही ते आठवड्याभरासाठी, बघा मी इंट्राडेचा विचार करतोय, आणि आठवड्याभरासाठी ते पाच ते सात टक्के Profit घेतात एका एका आठवड्याचं म्हणतोय मी. आपण इथे थोडासा वेगळा विचार करतोय. आपण काय करतोय की दिवसभरात आपल्याला फक्त दोन टक्के Profit मिळालं तरी पण पुष्कळ झालं. याचा अर्थ काय की जर आपण शंभर रुपये इन्व्हेस्ट केले, कॅपिटल ठेवलंय, तर त्या शंभर रुपयावर जर आपल्याला एका दिवसाला दोन रुपये मिळाले तरी पण हे कॅल्क्युलेशन किती मोठं होतं ते पाहूया. कारण आपल्याला कधी कधी वाटतं की दोन टक्के म्हणजे शंभर रुपयाला फक्त दोन रुपये रिटर्न मिळवायचं, दोन रुपये फक्त Profit मिळवायचं, हे खूप कमी होतात. मग काही लोक काय करतात, नाही मला अजून मिळतील अजून मिळतील. तुम्हाला सांगतोय की शंभर रुपयावर त्याच दिवशी शंभर रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये सुद्धा तुम्हाला मिळू शकतात, परंतु ती हाव आहे, म्हणजे ती लालच आहे आणि लालच बुरी बला आहे हे सर्वांना माहीत आहे. म्हणून कमीत कमी दोन टक्के आपण हिशोबात पकडले. आता जर शंभर रुपयाला जर दोन रुपये आपण जर Profit घेतलं दिवसाचं, लॉस वगैरे पकडून त्याच्यात की दोन टक्के घेतलं, दोन टक्के निव्वळ प्रॉफिट मी म्हणतोय. दोन टक्के जर निव्वळ प्रॉफिट आपण जर घेतलं तर महिन्याभरात मार्केट वीस दिवस सुरू असतं, म्हणजे एका दिवसाला जर दोन रुपये तर वीस दिवसाचे झाले चाळीस रुपये, म्हणजे शंभर रुपयाला चाळीस रुपये म्हणजे चाळीस टक्के झाले महिन्याचे. आता जर एका महिन्याला चाळीस रुपये तर बारा महिन्यांचे झाले चाळीस गुणिले बारा चारशे ऐंशी रुपये, म्हणजे शंभर रुपयाला चारशे ऐंशी एका वर्षाचे. बघा फरक किती आहे ते पाहूया. की बँकेचं आपण बघितलं की शंभर रुपयाला सहा रुपये एका वर्षाचे, एफ डी शंभर रुपयाला आठ रुपये, म्युच्युअल फंड शंभर रुपयाला पंधरा रुपये आणि ट्रेडिंग शंभर रुपयाला चारशे ऐंशी रुपये. किती मोठा फरक आहे. आता जर शंभर रुपयाला चारशे ऐंशी रुपये असतील तर ते कॅल्क्युलेशन पाहूया आता की एक हजार रुपयाला चार हजार आठशे रुपये होतात. या हिशोबाने शंभर रुपयाला चारशे ऐंशी तर एक हजार रुपयाला चार चार हजार आठशे रुपये होतात, दहा हजार रुपयाला अठ्ठेचाळीस हजार रुपये होतात आणि एक लाख रुपयाला एक लाख रुपयाला चार लाख ऐंशी हजार एवढी रक्कम होते. दोन टक्के फक्त पकडलं तरी बघा आपण जास्त हाव केलेली नाही, जास्त लालच केलेली नाही, फक्त दोन टक्के पकडलं तरी सुद्धा एक लाख रुपयाला चार लाख ऐंशी हजार रुपये एवढं प्रॉफिट हे एका वर्षाचं होऊ शकतं. आता पाहूया आपण की बँक जर एका वर्षासाठी एक लाख रुपयाला सहा हजार देत असेल, एफ डी केलं तर सात ते आठ हजार रुपये देत असेल एक लाख रुपयाला, म्युच्युअल फंड केलं तर एक लाख रुपयावर पंधरा हजार रुपये देत असेल किंवा वीस हजार रुपये देत असेल, तरीसुद्धा जर तुम्ही ट्रेडिंग करताय तर एक लाख रुपयाला चार लाख ऐंशी हजार रुपये मिळू शकतात, त्यापेक्षा जास्त पण मिळू शकतात. परंतु आपण सगळा सगळं जे लॉस वगैरे जे आहे तो पकडून आणि हे निव्वळ जे प्रॉफिट आहे ते प्रॉफिट ठरवलं आहे की आपण फक्त दिवसाचे दोन टक्के प्रॉफिट घेणार. आणि अशा पद्धतीचं हे जे कॅल्क्युलेशन आहे ते आपण इथे बघितलं. आता हा जो एवढा मोठा जो प्रॉफिट आहे, एवढा मोठा जे मोठा जो नफा आहे, तर हे जे आहे की नाही हे फक्त ट्रेडिंगमध्येच शक्य आहे. इतर कोणत्याही सेक्टरमध्ये तुम्हाला एवढी मोठी अमाऊंट मिळू शकत नाही. आणि हे जे कॅल्क्युलेशन पाहाल तर तुम्ही नक्कीच विचार करायला सुरुवात कराल की आपण काय केलं पाहिजे, कुठे इन्व्हेस्ट केली पाहिजे. आणि कशा प्र प्रकारे नफा मिळवला पाहिजे. आता जर तुम्हाला सिक्युरिटी पाहिजे, बघा की बँकेमध्ये तुम्हाला वाटतं की मला सिक्युरिटी आहे, माझे पैसे सुरक्षित आहेत, एफ डी केलं माझे पैसे सुरक्षित आहेत, म्युच्युअल फंड केलं माझे पैसे सुरक्षित आहेत, ट्रेडिंगमध्ये सुद्धा आपले पैसे सुरक्षित असतात. फक्त आपण कोणतं पाऊल उचलतोय, आपण किती आपली जी सायकोलॉजी कशा प्रकारे काम करते, आपण किती हाव करतोय किंवा किती सायलंट असतो, त्यावर हा नफा अवलंबून आहे. जर आपण योग्य प्रकारे योग्य मार्गदर्शन घेऊन व्यवस्थित ट्रेडिंग शिकून, कोणाकडेही पैसे न देता स्वतः शिकून जर आपण व्यवस्थित ट्रेडिंग केलं आणि आपल्या कुटुंबाला सुद्धा ते शिकवलं तर तुम्ही नक्कीच प्रॉफिटमध्ये असाल. कारण ट्रेडिंग का शिकायचं? देशात कधीही कोणतीही आणीबाणी येऊ शकते. जसं मागे कोविड आलं होतं, कोविडमध्ये सगळी लोकं घरी बसली होती आणि ज्यांना हे ट्रेडिंग जमत होतं, शेअर मार्केट ट्रेडिंग जमत होतं, फॉरेक्स मार्केट ट्रेडिंग जमत होतं, त्यांनी घरात बसून पैसे कमावले. त्याच पद्धतीने मागे रशियन युक्रेन युद्ध, अशा प्रकारे कोणतीही आणीबाणी येऊ शकते किंवा बेरोजगारी खूप सारी आहे. हे आपल्याला माहीत आहे की लोक लोकांकडे पदवी आहेत परंतु नोकऱ्या नाहीत आणि नोकऱ्यांमध्ये खूप सारी स्पर्धा आहे. मग अशा वेळी जर आपल्याला काहीतरी इन्कम सोर्स हवा असेल, कारण हे महागाईचं जग आहे, इथे महागाई दिवसेंदिवस वाढत आहे आणि अशा वेळी खूप सारे पैसे आपल्याला आवश्यक असतात. मग हे सगळं गणित जर सोडवायचं असेल तर आपल्याला पैसे पाहिजेत आणि पैसे पाहिजेत तर ते या माध्यमातून आपण ते पैसे कमवू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा की जेणेकरून त्याचा उपयोग आणखी तुमच्या बांधवांना होऊ शकेल. आणि डी I share मार्केटमध्ये पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत. आणि जर तुम्हाला डी I share मार्केटमधून ट्रेडिंग शिकायचं असेल तर नक्कीच कॉल करा eight nine seven five four double five two one two. Thank you.